नमस्कार, म्हणजे नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार, आता वाजले अकरा वाजलेलं आहे. आणि इकडं माझं काम सगळं आवरलेलं आहे, स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं काम आवरलेलं आहे. आणि तूर काढायला पण बायका आलेल्या आहेत. इकडं आंघोळ करण्यासाठी बाथरूम करायला लागलो आहे. इकडं बघा तूरचं झाड आहेत, ते सगळं काढून घेतल्यात. आणि ते तूर पण प परवा दिवशी आम्ही ते काढलेलं आहे. तसं ते काटे आहेत, मग ते ते व्यवस्थित ते रचून ते बाथरूम बांधायचं बांधायला लागलो आम्ही.
माप बघून कापा.
आणि इकडं त्यांनी दोरी कट करून द्यायला लागल्यात. हे बघा आतल्या बाजूला असं तूरचं काटे आहे आणि वर ते ऊसाचं वाळलेलं पाला आहे, म्हणजे ते वर लावायचं, कारण ते असं म्हणजे लई जाड ला लावायला पाहिजे, म्हणून काठी कमी होतं, म्हणून वर ते ऊसाचा पाला लावायला लागते. आणि चव असं चौकन लावायचं आहे. इकडे बघा आम्ही लावायला लागलोय. आणि रानात कसं आंघोळ करण्यासाठी असलं बाथरूम भारी म्हणजे भारी वाटते. आणि बाबा आणि मी त्यांनी आम्ही इकडं करायला लागलोय. पहिलं हे काठी असं रचून घ्यायचं, मग त्याला त्याच्यावर ऊसाचा पाला लावायचा आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांचं कमेंट मी वाचलेलं आहे आणि कम सगळ्यांचं कमेंट खूप छान आहेत. माझं भाकरीचं व्हिडिओ भाकरी करतेल्या व्हिडिओला कमेंट खूप छान छान कमेंट येतात. सगळ्यांना मनापासून मी आभारी आहे. आणि इकडे लावलं आहे बघा असं ऊसाचं पालावर लावायचं आहे. आणि इथं बसून त्यांनी दोरी कट करून द्यायला लागल्यात, कारण कसं त्यांना जास्त काम चालत नाही त्यांना. आणि हे कमी पडलं तिथं एका बाजूला, मग ते आम्ही परवा कट करून ठेवतो, बाबांनी काढून ठेवलं होतं ते. आणि परत ते आपटून ते तूर काढून मग काठी घ्यायचं म्हटलं. आणि मी आणि बाबा ते कट करून घ्यायला लागलो ते आपटून. आणि वाजले आता बारा एक वाजलेला आहे, कारण सकाळी दहाला म्हणजे सुरू केलं आम्ही हे करायला. आणि आता दुपारी दीड दीड वाजता लाईट येते, मग तिकडं पाणी पण भरायचं आहे मला. माझं काम सकाळीच मी लवकर आवरून घेतलं, हे करायचं आहे म्हणून. आणि इथं तूर काढायला आलेल्या बायका पण आता दोन वाजता जेवायला येतील, म्हणजे त्यांनी त्यांचा डबा आणलेला असते. आणि इथंच आम्ही बाहेर सगळे बसून जेवून घेतो. हे पोरगा बघा, हे म्हणजे आमच्यातलंच आहे, पाहुण्यातले. त्यांनी त्यांचं शेजारचं रानात तूर काढायला आलेलं आहे. मग ते पोरगा पण आमच्या हाताखाली करत होता. इकडं बाथरूम पूर्ण झालेलं आहे बघा.
रानातलं आंघोळीचं बाथरूम पूर्ण चौकन असं ऊसाचं पाला लावलेला आहे आणि आत तुरीचं काठी आहे. असं मोठं झालेलं आहे. बाथरूम कसं मोठं वाजले चार वाजलेलं आहे आणि तिकडं आंघोळचं बाथरूम पण तयार झाले आणि दुपारचं जेवण सगळं काम आवरले. म्हणजे पाणी आलं होतं, पाणी पण भरून झालं आणि आता चार वाजलेलं आहे आणि अजून भांडी तेन आहेत. आणि तिकडं तूर काढायला आले होते, त्यांनी सगळं इथंच जेवायला आले होते सगळे दुपारी जेवून आणि परत तीन वाजता परत तूर काढायला गेलेलं आहे तिकडं रानात. आणि इकडचं पूर्ण झालेलं आहे आणि तिकडं खालचं काढा लागल्यात, तिकडं चाललो आहे मी. चला बघूया. बघा रानातलं आंघोळीचं बाथरूम कसं झालंय, बघा आत कसं आहे. आणि तिकडं मी चाललेलं आहे आता. काम आहे अजून, भांडी तेन घासायचं आहे दुपारचं आणि झाडू मारायचं आहे, ते सगळं पडलेलं पाला तेन काढायचं आहे. पहिलं खाली जाऊन येऊया, मग बाकीचं काम आवरतो. तेव्हा पूर्ण काढलेलं आहे. आता आठ दिवस ते वाळायला पाहिजे, मग नंतर मशीनला घालतात. इकडं पूर्ण झालेलं आहे. इकडं पाण्याचं तळाकडं आलेलं आहे, खाली वायरी ते नाही, भरलेलंच आहे. आता कुठं पाणी सोडायचं नाही म्हणून ते आता तळ भरलेलंच असतंय, शेततळ. हे ऊस आहे, ऊस थोडं थोडंसं आहे ते. मग आता पूर्ण काढून सगळं आणि दुसरं काय तर करायचं आहे. इकडं मी ह्या खालच्या रानात आलेलो आहे आणि इकडं बायका कापा लागल्या. तर बघा तूर हे पण अर्ध झालेलं आहे, उद्या पूर्ण होतील ते. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. असंच छान छान कमेंट करत राहा. मी व्हिडिओ इथंच थांबवतो आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.